हे बघा.
मित्रांनो,
मी नाही केलेलं हे.
मित्रांनो,
हे ना, हे हे आयुषने केलेलं आहे.
मी नाही केलं वाटतंय, तुम्ही वय पण चेक करा.
पूजाने बाजाराची चिठ्ठी केली आहे.
हाय गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ झालेली आहे, सकाळचे 8 वाजलेत आणि आज मला सुट्टी आहे 15 ऑगस्टमुळं. पण मी आज सगळा पसारा काढलेला आहे घरातला, भांडे वगैरे काढलेले आहेत घासायला. खूप सारा पसारा आहे मित्रांनो. आणि आता ते गणपती पण आले, त्याच्यामुळं मी घर साफ करायला घेतलंय. बघूयात आता किती वेळ लागतोय. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर नमस्कार मित्रांनो, आज जरा लेटच उठलोय. पूजाने आज सगळा घरातला पसारा काढलेला आहे. हे बघा, या दोघांचं काम चालू आहे भांडी लावायचं. सगळा पसारा काढलेला यांनी आज सकाळच्या वारी. आयुष, किती वाजल्यापासून काम चालू आहे? आ, 6 वाजल्यापासून. अरे मित्रांनो, 6 वाजल्यापासून यांनी भांडी वगैरे काढलेली आहेत सगळे. आज काय जाम व्हायचं, घरात एक सुद्धा भांडं नाही ठेवलेले. आज काय भांडी राहतच नाही वाटतं. तर मित्रांनो चला, आता भूक लागली आहे जरा, 12 वाजले जातो, पटापट खाऊन घेतो. चला तर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो चाललेलो आहे आज जरा बाहेर. आज पूजाने जाम पसारा काढलेला बघू शकता. हे बघा, फायनली हिचं काम आज कंप्लीट झालेलं आहे. सकाळपासून भांडी घासते.
घरातलं नाही झालेलं अजून, घरातलं तसंच आहे.
सकाळी मित्रांनो 5, 5:30 वाजल्यापासून उठले तशी ती भांडी घासते. आताशी कुठं आवरलेलं आहे. तर चाललो आज जरा बाहेर आम्ही, हिचे रील्स वगैरे शूट करायचे ते आणि जरा काम पण आहे थोडा जरा. गणपतीजवळ आल्यात, खरेदी वगैरे करायची त्याच्यामुळं. आणि आज तिला पण सुट्टी आहे, त्याच्यामुळं जातो थोडीशी खरेदी वगैरे करतो. रोज आता थोडा थोडा काय ना काय खरेदी केली पाहिजे. गणपती पण आले ते जवळ, आयुष्यट पण आज घरी आहे.
तर हाय गाईज, आज मी सकाळी लवकर उठले होते. गणपतीची साफसफाई करायची होती. भांडी सगळा पसारा काढलेला आहे मी आणि फक्त भांडीच झाली ते सकाळपासून. घरातलं तर सगळं आवरायचं तसंच बाकी आहे. पण घरामध्ये किराणा पण नाही आहे, त्याच्यामुळे मी आता पहिले किराणा आणायला चालले. किराणा घेऊन येते जरा. आणि पोरांना नेणार नव्हते मी, पण ते बघा आले ते माग लागून तसेच. कपडे पण नाही चेंज केली. आणि हे बघा आहो, तुमची झाली का साफसफाई? सांगा मला कमेंट मध्ये. आम्ही तर 15 दिवस आधीपासूनच करतोय, थोडं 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 थोडं. मला पण वेळ नसतो, त्याच्यामुळं मी थोडं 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 रोज आवरत असते.
तर मित्रांनो, 2 दिवस झाले जरा तब्येत माझी जास्तच बिघडलेली होती, त्याच्यामुळं काय व्लॉग बिग काय टाकता नाही आला. व्लॉग काढले होते पण एडिट करायलाच टायमिंग नव्हता, जरा तब्येतच बिघडली होती 2 दिवस. आज जरा बरं वाटतंय, त्यात पण आज सकाळी जरा लेट उठलो, हिने आज सगळं घरातलं काढलं होतं, तर जाम वैताग आला. आणि आज घरीच होतो, तर मग हिला पण म्हणलं आज जाऊ आपण सगळे शॉपिंग वगैरे करून येऊ. आज घरात किराणा पण आणायचा होता आणि बाकीच्या पण छोट्या मोठ्या गोष्टी होत्या. आता सगळं एका दिवसात तर नाही होणार, रोज थोडा थोडा काय ना काय आणलं पाहिजे. त्याच्यानंतर आता गणपती आहे म्हणल्यावर रोज इकडं तिकडं जायलाच लागते काय ना काय आणायला. त्याच्यात आम्हाला सुट्ट्या असतात कधी नसतात, आम्ही दोघं पण जॉबला आहे आणि त्यात पाऊस पण कधी कधी जास्त असतोय, बाकीचे पण कामं असतात, त्याच्यामुळं नाही फिरायला भेटत कुठं. तर ज्यावेळेस आम्ही दोघं घरी असतो त्याच वेळेस कुठंतरी जातो, काहीतरी सामान वगैरे आणायचं असेल तर आणतो, नाही तर मग घरीच असतो. आता त्या दिवशी पण हिला सुट्टी होती, गेलो बाहेर, तिकडंच टाइम झाला, रात्रीचे यायलाच 8 वाजले तिकडनं. काय ते ब्लॉग बिग पण नाही नीट घेता येत काय नाही, आणि कोणतरी सोबत असलं म्हणजे ब्लॉग वगैरे घेतात. तर 2 दिवस ब्लॉग नाही पडले, त्याच्याबद्दल तुम्ही पण घ्या समजून. आणि जर काही नवीन करायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुमची पण घराची साफसफाई वगैरे झाली का नाही ते पण सांगा. चला तर मग ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
लय आम्ही टाकव्यामध्ये मला वडापाव खायची खूप इच्छा झाली आहे, पण मला वडापाव खायला देत नाहीये.
वडापाव बिडापाव काय, वडापाव बिडापाव काय भेटणार नाही,
मला म्हणतो ते की वडापाव काय भेटणार नाही, तुला घरी जेवता नाही आलं का पोटभर. मी सकाळी 5:30 ला उठून एवढा पसारा काढला, एवढं आवरलं आणि जेवायला वेळ नाही भेटला मला. आज तर खरं उपवास आहे सगळ्यांसाठी, पण मी नाही धरलाय उपवास आणि मला लय भूक लागली आता, पण मला वडापावच देत नाहीये घेऊन. हे बघा काय म्हणतात,
वडापाव बिडापाव काय भेटणार नाही मित्रांनो. ज्यावेळेस मला उपवास असतो वडापाव दाखवून खाते, त्यामुळे वडापाव बिडापाव काय लाड होणार नाही. आज उपवास आहे आणि आजच नेमकी हिला वडापाव खायची इच्छा झाली.
त्यांना उपवास आहे ना, मला नाही, तरी पण देत नाही वडापाव मला.
हे बघा.
मित्रांनो,
मी नाही केलेलं हे.
मित्रांनो,
हे ना, हे हे आयुषने केलेलं आहे.
मी नाही केलं वाटतंय तुम्ही वय पण चेक करा.
पूजाने बाजाराची चिठ्ठी केली आहे.
नो, मी बाजाराची चिठ्ठी केली होती, तरी एवढे हसतात ते. चुकले माझ्याकडून थोडस. आणि बघा, डोळ्यातून पाणी आले पार आणि एवढे हसतात ते. हाय गाईज, मग अशी किराणा आणायला गेलेले मी, पण व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही मला. तर आलो आम्ही मगाशीच घरी आणि पहिला स्वयंपाक करून घेतला. यांना खूप भूक लागली होती, जेवलो आणि आता ते भांडे वगैरे मांडायची आहेत. आयुषला मी वरती पोटमाळ्यावर चढवलाय. तर बघा तुम्ही, बाजार किराणा पण आणलाय. हे बघा, आयुष झाडू मारतोय. आता त्यालाच पुसायला लावणार आहे मी. मी तर नाही जाऊ शकत वरती. बघू कसं करतोय तो.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हाय गाईज,
बोल ना.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
मम्मीने कसं काम लावलंय?
लय मोठं काम लावले गाईज.
मग कसं वाटतंय तुम्हाला वरती चढलाय तर?
लय बेकार.
लय बेकार. एवढा फॅन पण पुसून घ्या. तर चला गाईज, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि तुमचं पण घर साफ करून झालं की नाही ते मला सांगा कमेंटमध्ये. मी तर 15 दिवस आधीच घेतलेलं आहे साफ करायला, कारण की मला वेळच भेटत नाही. आज एक दिवस सुट्टी होती म्हणून मी आज भांडी काढलेत, तरी पण अजून भरपूर सारं बाकी आहे. बघू आता कसं वेळ भेटतोय तसं. तर बाय.
तर मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे. आता पूजाचं आणि आयुषच्या यांचं काम चालू आहे घरामध्ये. दिवसभर आज भांडी काढल्यात, धुतल्यात, घरातली साफसफाई चालू आहे, जाळे वगैरे काढता येते. तर मित्रांनो, तुम्ही असेच ब्लॉग जर पाहायचे असतील तुम्हाला तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला असेच नवीन नवीन काही व्हिडिओ बघायचे असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही नक्की बनवत जाऊ. तर चला मित्रांनो, भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.